नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव अतुल औशीराव अर्जुन,
राहणार
राहणार आरफळ, तालुका जिल्हा सातारा.
बरं. शेवंतीचा प्लॉट आहे, किती क्षेत्र आहे टोटल?
हा, एक एकर कंप्लीट.
एक एकर कंप्लीट क्षेत्र आहे.
हा, सेंट व्हाईट.
कोणती व्हरायटी लावली? बरं, आता याला तुम्ही खताचं व्यवस्थापन कसं कसं केलं, म्हणजे काय काय वापरलं?
पहिल्यांदा आपण सरी सोडली का नाही तेव्हा एक बेसळ डोस भरला.
हम्म. बर, काय काय भरलं बरं सगळं?
नंतर कृषी अमृत, कृषी अमृत आणि ते नुसतं कृषी अमृत भरलेलं त्यावेळेस.
हम्म. हा.
आणि परत लागण केली, लागण के
हम्म. म्हणजे बेड तोडलं की कृषामृत फक्त टाकलं. हा.
हा प आणि त्याच्यावर हे केलं, लागण केली.
अं, लागण केली. हम्म.
आणि नंतर न साधारण थोडेसे कळी लागायला लागली कुठेतरी, असं थोडीशी कळी
हम्म. म्हणजे किती दिवसांनी? पाच दहा दिवसांनी, पंधरा?
साधारण पंधरा वीस दिवसानं आम्ही लगेच दुसऱ्या दुसरा बेसळ डोस घेतला.
हा. बर.
त्याच्यात हेल्थ चार्जर, न्यूट्री चार्जर, हो सगळा आर एन पी एचा बेसळ डोस.
हा, म्हणजे आर एन पी एचचा बेसोडच भरला. बर, बेसोडच भरला. बरं, मग सांगा, तुम्ही ज्यावेळेस नुसतं कृषामृत भरले त्यावेळेस काय झाडाची परिस्थिती होती?
हां, ला झाडं लगेच लागून निघाली, लगेच एक सुद्धा झाड गेलेलं नव्हतं नव्हतं.
निघाली गेलं नव्हतं. बरं, आणि अं, ज्यावेळेस तुम्ही बेसोडस आर एन पी एचचा भरला त्यावेळेस काय परिस्थिती झाली?
हां, तरी तरी आपण आर एन पी एचा बेसळ डोस भरल्यानंतर न जी झाडाला काळोखी म्हणतो का नाही ती तिसऱ्या चौथ्या दिवशी काळोखी फुल दिसायला लागली.
हम्म. हम्म. फुल दिसायला लागली.
हा, फुल दिसायला लागली.
बर,
आणि ज्यावेळी तिसरा बेसळ डोस भरला तेव्हा फुलं कमी,
म्हणजे तुम्ही त्याला तीन बेसोडच भरले.
तीन बेसळ डोस भरला आपण.
बर, मग
तिसरा बेसळ डोस भरला.
पहिला बेसोडच तुम्ही कृषामृतचा टाकला नुसता, दुसरा बेसोडच तुम्ही आर एन पी टाकला, आणि तिसरा बेसोड किती दिवसाच्या गॅपने दिला?
हा बरोबर, हो. तिसरा डोस बेसळ डोस साधारण चार तोडं झाल्यानंतर न दिला.
म्हणजे किती किती दिवसाच्या गॅप?
फुलाची साईज जरा बारीक पडायला लागली म्हणून दिला.
हा, किती दिवसाच्या गॅपने दिला सर?
आता साधारण महिन्याच्या गॅपने दिला.
म्हणजे तीस दिवसात तुम्ही रिपीट केला बेसोडस.
हा, रिपीट केला.
बर, काय परिस्थिती तीस दिवसानंतर?
तीस दिवसानंतर न ज्यावेळेस आम्ही तिसरा बेसळ डोस भरला त्यावेळेस फुलाची संख्या दहा पटीने वाढली, दहा पटीने वाढली.
हम्म. हम्म. दहा पटीने वाढली.
आता हे प्लॉट बघा तुम्ही, तुम्ही एक आठवड्याने ह्याच्या आता आता आठ आठ दिवस झाले बेसळ डोस भरल्यानंतर.
म्हणजे दुस हा, म्हणजे ही जी परिस्थिती आहे. हम्म. हम्म.
मी आठ दिवसाच्या आधी आला असताना म्हणजे फुल नव्हतं एवढं बघायला.
हम्म.
पण जसा हा म्हणजे बेसळ डोस भरल्यानंतर ना आत्ता साधारण येऊ शंभर कॅरेटचा तोडा गावल.
बघाय नव्हतं. हम्म. शंभर कॅरेटचा.
हो, शंभर कॅरेटचा. आता साधारण सात वळी सात वळी तोडून झाल्यात ह्या, तर वीस बावीस कॅरेट भरून झाले आता.
बरं, आता ह्याच्या आधी ह्याच्या आधी बरं, ह्या आता सात. बर,
बायकांना तोडणीच उरकला.
तोडणी उरकण झाली.
हा,
तर मला सांगा की तुम्ही बेसल डोस एका महिन्यात रिपीट का केला?
जर फुलाची साईज वाढावी,
फुलाची काय होत होती पण त्याच्या आधी काय होत होती?
फुलाची साईज बारीक पडली.
बारीक पडलेली.
हा
म्हणजे जो पहिला बेसल डोस दिलेला ते झाडानं पूर्ण खाऊन घेतला, म्हणजे झाडाला गरज होती, तुम्ही त्याच वेळेस बेसल डोस भरला.
हा, खाऊन घेतला. हा, आणि त्याच्याबरोबर आम्ही डिसीज फायटरची
हम्म.
पेस्ट फायटरची फवारणी, त्याचा बी रिझल्ट चांगला आहे. आणि सॉईल चार्जर आठवड्याला एक लिटर सोडतो जरा.
आतापर्यंत किती लिटर सोडलं
आतापर्यंत साधारण चालू झाल्यापासून वीस लिटर सॉईल चार्जर झाला.
आतापर्यंत तुम्ही? ह्याचा फवारणी किती केल्या याला आतापर्यंत?
फवारण्या आठवड्याला एक फवारणी करायची, disease fighter, pest fighter, fungi cleaner, एवढ्या तीन फवारण्या आणि एनर्जी बुस्टर घ्यायचो त्याच्याबरोबर.
पण काय करता? हम्म हम्म बरोबर. तुम्ही एक प्रयोग केला ना फ्रूट चार्जर एक सोडलं, काय बद्दल तुम्हाला बघा तुम्हाला काय म्हणलं?
हो, फ्रूट चार्जरनं काय झालं, फुलकळी जी म्हणतो ना आपण, फुलकळी एकदमच वाढून आली.
हम्म हम्म हम्म
फ्रूट चार्जर
होय, काय काय केलेलं मग त्यावेळेस? काय परिस्थिती झाडाची तुम्ही काय?
झाड कमकुवत होती जरा.
हा
ज्यावेळेस आपण फ्रूट चार्जर सोडलं त्यावेळेस फुलकळीची संख्या उभरून अशी अशी जास्त झाली.
हम्म हम्म म्हणजे झाड असं, हा हा
जास्त झाली.
हा, उसळला, बरोबर.
मग झाड उसाळलं. बरं बरं. आता बघितलं तर सगळा एकदम प्लॉट पूर्ण फुलांनी हे झाकलेला आहे.
हम्म.
आतापर्यंत किती तोडे झाले?
आतापर्यंत सव्वा तोडा आहे.
सव्वा तोडा.
हो,
हे सहा तोड्यात किती माल गेला ह्याच्या आधी?
ह्याच्या आधी एक टन माल गेला आणि ह्यो एक टनाचा तोडा आहे.
एक टन? नाही नाही, एक टन ह्याच्या आधी गेला आणि त्याच्यानंतर तुम्ही डायरेक्ट बेसोड डोस रिपीट केला.
हो
हा, मग काय, हा
हो, बेसल डोस बेसल डोस भरल्यापासून ह्यो पहिलाच तोडा आहे.
पहिलाच तोडा.
मग कितीचा फरक पडला? पाच तोड्यात तुमचा पाच तोड्यात एक टन गेला.
दहा पटीनं आता पाच तोड्यात आमचा एक टन माल गेला आणि बेसल डोस भरल्यापासून ह्यो पहिलाच तोडा आहे आमचा.
हम्म हा हा
शंभर कॅरेट.
ह्यो शंभर कॅरेटचा तोडा गावला.
शंभर कॅरेटचा म्हणजे तुम्हाला डायरेक्ट डबल डबलच फरक पडला.
हो, शंभर कॅरेटचा तोडा गावला. आता सातच वळी झाल्यात तोडून, तिकडे सात वळी तोडून झाल्यात, तर बावीस पंचवीस कॅरेट भरलंय तिथं भरून.
सात वळी. बर, अजून का वळी पण कडेला गेल्या नाही,
अजून वळी बी कडेला
ओळ बी कडेला गेले.
बघू शकता की वळी पण कडेला गेल्या नाही.
गेल्या नाहीत त्या, नाहीत गेल्या साधारण बावीस.
म्हणजे कमीत कमी शेवट बरं असतो पण तीस कॅरेट
हो, सहज तीस गावणार,
हो, तीस कॅरेट तीस कॅरेट.
सात वळीला.
तीस कॅरेट सात वळीला, बत्तीस वळी.
आता वळी किती? बत्तीस वळी त्या.
हो
बत्तीस वळीला नाही म्हणलं टोटल तुमचा एक टनाच्या वरच तोडा गावतो गावतोय.
हो, एक टनाच्या वर गावणारच.
मग काय वाटतंय मग तुम्हाला आता जो बेस्ट डोस तुम्ही रिपीट केला त्याच्यामुळे जर तुम्हाला
बेसळ डोसचा चांगला रिझल्ट आहे.
हम्म
कृषी अमृतचा तर काय नादच करायचा नाही.
हम्म हम्म
कृषी अमृत भरल्यापासून आम्हाला फुलाची संख्या चांगली वाढायला आली, चांगली म्हणजे चांगली, अपेक्षेपेक्षा जास्त माल गावला आहे ह्यो तोडा.
बर, यावेळी तीच की तुम्ही आता जो बेसल डोस रिपीट केला आर एम पी चा दुसऱ्यांदा, त्याचा तुम्हाला पहिला जो एक एक टन गावला त्याच्या ह्यो डबल माल गावतोय.
हम्म हा, ह्यो डबल पहिले एकाच तोड्याला, जेवढा सहा तोड्यात माल गावला तेवढा एका तोड्यात माल गावला.
म्हणजे म्हणजे काय आहे की जर आपण त्या पिकाकडून तोडून घेतो तर त्याला त्या पीक खायला पण गेलं पाहिजे.
खायला पाहिजे, बरोबर बरोबर आहे.
त्यामुळं तुम्हाला अजून काय समस्या जाणवली का? म्हणजे आतापर्यंत तुम्ही किती खर्च झाला असेल
खर्च बराच झाला असेल तरी
तुमचं? तीन बेसोल्डोस
तरी रासायनिक पेक्षा कमीच म्हणायचं.
तीन बेसोल्डोस म्हणलं तर नाही म्हणलं तरी सहा पन्नास साठ हजार रुपये खर्च झाला असेल टोटल.
हो, झाला असेल सहज.
तीन बेसल डोस पकडले तरी ह्याचं.
हो झालं.
आणि आतापर्यंत ह्यो आधीचा एक टन आणि आत्ताचा समजा एक टन, दोन टन माल गेला.
हम्म.
काय किती दराची अपेक्षा काय, दर किती भेटतोय आता?
आता बाजार जरा कमी, उद्यापासून वाढेल ही अपेक्षा आहे बाजार, कारण आता ह्याच्या आधी गावला तर शंभर एकशे दहा पर्यंत गावला किलोला बाजार.
हम्म ह्याच्या आधी किती दर होता? किलो किलो किलोला.
हा, आज जरा बाजार कमी येते, वाढतील बाजार.
बर बर. हम्म हम्म पण बाजारात गेल्यानंतर काय म्हणजे गेल्यानंतर
बाजारात गेल्यानंतर ना माल लगेच उठतो आपला.
लगेच उठते काय त्याचं काय?
हो लगेच.
आता ही जर फुलं बघितली आपण, फुलं पण
हम्म. आणि फुलाला ग्लेजिंग बी चांगली ना आपल्या.
हा
आपली जी ह्याची फुलं घेतो का नाही आपण रासायनिक वरची फुलं, आणि ह्याच्यात आमच्या इथलं एक मुलगा फुलं नेतो ह्याला, त्यानं सांगितलं मला हात विक्रीला फुलं नेली आणि त्यानं दुसऱ्या प्लॉटवरची फुलं नेलेली.
हा हा नेतो. हा बर.
मला तुझी फुलं नेली नाही, ही ती फुलं नेली, तुझ्या फुलाला मार्जिन जास्त खपायला सुद्धा, म्हणजे दिसायला फुलं ऍक्टिव्ह दिसते.
हा हा बर बर. म्हणजे ऍक्टिव्ह दिसते आणि लगेच बाजारात पण उठलं जात.
हा, बाजारात उठलं जात.
आणि रेटची काय?
रेट जरा आता मार्केट तेवढंच देते ना, त्यांच्या बरोबर जरी आता व्यापाऱ्याच्या हातात आपल्या काही जाऊ.
हा हा बर बर. त्यांना व्यापाऱ्यांना काय?
हा, त्यांना काय, त्यांना बी तेवढा द्यायचा ना आपल्याला बी तेवढा द्यायचा.
बरोबर.
ह्याचं मार्केटच वेगळं पाहिजे.
हा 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 ऑर्गॅनिक म्हणजे जर बाजारात ह्याची टिकाऊ क्षमता चांगली राहते आणि ग्लिजिंग.
कशाचं? ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक वाल्यांचं टिकाऊ क्षमता चांगली आहे. आणि फुल किती पण दिवस राहिलं ना असं घरी आपण देवाला याला नेलं फुल तर फुल चांगलं राहतंय.
हम्म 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 किती दिवस राहते तुमच्या?
सार चार पाच दिवस तर काहीच होत नाही फुलाला, काहीच होत नाही फुलाला.
चार ते पाच दिवस. काय काहीच होत नाही. आणि रासायनिक वरच असतं तर
रासायनिक वर्ष काय करप्या होईल, कुठं काय होईल नसतं
बर. काय सांगताल शेतकऱ्यांना तुमच्या भागातल्या? तुमच्या गावात सर्वात जास्त तरकारी पीक आहे सरकार सर्वात जास्त
नाही. हो नाही, वापरावं कृषी अमृत वापरावं माणसानं. कृषी अमृतचा चांगला रिझल्ट आहे. बेसल डोसला कृषी अमृत घ्यावंच माणसांनी. हळूहळू माणसानं ऑर्गॅनिककडे गेलं पाहिजे.
तुम्ही अमृत जलचा पण वापर केला,
अमृत जेलचा पण वापर केलेला, दोन तीन फवारणीला केलेला वापर अमृत जेलचा त्या बॅलरमध्ये भरायचो.
काय बदल वा? हा हम्म हम्म
तुम्ही सांगितलं तसं बरोबर का?
हा हा हा
ते अर्धा बॅलर करायचो आणि प्रत्येक फवारणीला पंपाला अमृत जेलच घ्यायचो, पाणी घेतच नव्हतं.
म्हणजे तुम्ही अशी कोणतीच फवारणी घेतली ना नाही, अमृत जलनच घेतली.
नाही नाही, अमृत जेलच घ्यायचो, अमृत जेलच.
काय तुम्हाला फरक काय जाणवला?
नाही, झाडं चांगली राहिली ना.
हा
आणि आपण आमच्या इथे एक प्लॉट आहे, त्याच्या बुडका पांढरी मुळी, त्याची पांढरी मुळी आपली पांढरी मुळी पाटापर्यंत आली इथं खाली, आणि त्याच्या झाडात आणि आपल्या झाडात जमीन आसमानाचा फरक आहे.
हम्म हा हम्म हा बर. जमीन आसमानाचा फरक.
हो, आणि असं आपले दांडीला खाली बुडक्याला झाड आपलं झाड आहे, त्याचं असं पडलंय खाली आता.
हम्म हम्म झाड पडले तुमच्या इथे कुठं वाटते का?
हम्म. आपण एवढं झाड झालंय ना तर काय कायची झाड अशी पडते ती खाली, आपलं ताटच उभं आहे अजून.
हम्म परत ताट उभं म्हणजे त्यानं जो खालचा जो मुळ्यांचा प्रसार आहे तो एवढा मोठा केला की खाली भक्कम झालाय.
हा हा, भक्कम झालाय.
त्यामुळे वर जरी किती म्हणजे कसं आहे, तुम्ही काम कुठे केलंय, पायावर काम केलं.
हा, आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायचं म्हणजे आपल्याला ज्या वेळेस लागण केली आपण त्यावेळेस करप्याचं म्हणजे थोडंफार लाल लाल तांबडा आपण म्हणतो का नाही, गावावर तांबडा येतो, त्याचं प्रमाण वाढलेलं, कारण रोपात काय फरक होता काय माहित नाही.
हम्म. हम्म, हम्म. नाही नाही नाही.
पण ऐका की, पण आपण जे तुम्ही डिसीज फायटर आणि पेस्ट फायटरची फवारणी करायला लावली त्यानं, आणि तुम्ही जरा लॅट्रिन लांब घ्यायला लावलं त्यावेळेस त्याच्यापासनं ती झाड गेलेलं झाड उगवून आलं.
हा हा लावली बर. हा हा लांब. हा हा हा
हे म्हणायचं मी तिथं बघा दोन तीन हो का इथली झाडं गेली म्हणून उपटून टाकली आमच्या तिथला गॅप.
गेले झाड बर बर. हम्म. हा गॅप दिसतोय तो. हा हा
ते असं वाटलं परत चार पाच झालं उगाच उपटून टाकले.
बर.
हा कसं झालं सर?
म्हणजे जी तुमचं काय झालेलं लॅटर जवळ होती त्यामुळे जी समस्या जाणवत होती तिथं तुम्ही, आणि ती लाल ह्याचं कसं माहिती का, तुम्ही जर तोच basal dose R N P H असता, तुम्ही पहिल्यांदा कृषी अमृत भरला, आर एन पी एच जर असता त्या जागी तर तुमच्या झाडाला ती समस्या जाणवलीच नसती.
हा हा हम्म हम्म हा होय का?
एक तर SCT वैदिक असं आहे की त्याला पाणी कमी लागतं. तुम्हाला काय जाणवलं का त्याची समस्या? म्हणजे पाणी
हा पाणी तुम्ही म्हणला ना कमी लागतं आमच्याकडून पाणी, हा जास्त झालं आमच्या वेळेस त्यावेळेस पाणी.
पन्नास टक्के पाणी लागते, तुमच्या वेळेस जास्त होत होतं आणि एकदम बुडक्यात होतं, त्यामुळे कसं मूळ मूळकुजी समस्या तुम्हाला जाणवत होती, त्यामुळे तो विषय आला.
हम्म हम्म
तुम्ही ज्या वेळेस नंतर वीस दिवसांनी रिपीट केला बेसोडस, तिथनं त्या झाडाला ताकद मिळत गेली.
बरोबर.
ही ताकद आहे SCT वैदिकची.
हम्म
चालतं. काय अजून काय सांगताय शेतकऱ्यांना तुम्ही आता?
नाही, कृषी अमृत तुमचं हे आपलं चांगलं आहे, वापरलं पाहिजे. आणि काय तुमची फवारणी म्हणलं आपण ते
कसं?
साईज चार्जर ही हे वापरलं पाहिजे.
हम्म
साईज चार्जरचा बी चांगला रिझल्ट आहे, फुलाची साईजच होती त्यानं.
साईज होती ना.
हो, फ्लावर चार्जरचा बी चांगला रिपोर्ट आहे.
बरोबर. काय तुम्ही आता इकडं आत भागात बघितलं प्लॉट, काय वाटतंय तुम्हाला?
नाही तसंच सॉईल चार्जर म्हणजे ऑर्गॅनिकचा चांगला रिझल्ट आहे सगळ्यापेक्षा आम्ही बघितला.
बरोबर. बाकीच्या
मालाचं बी प्रमाण म्हणजे चांगलं आहे त्याला सगळ्यांपेक्षा.
हा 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 तुम्ही बेसोडच भरला की मला फोन करत होता की
हो,
हो,
प्लॉटची म्हणजे ग्रोथ.
तुम्हाला म्हणलं नाही किती वेळा म्हणलं बघायला या बघायला,
हो प्लॉट म्हणजे आता जर बघितलं तर सगळीकडे पांढरं एकदम बागत.
डोळं दिपते ते एवढा प्लॉट पांढरा आहे.
हो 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 आता तोडणी पण सुरूच आहे आणि बेसोडच भरून आता किती दिवस झाले त्याला?
हो, पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले.
हो बरोबर, चालेल, धन्यवाद.